Welcome back to my channel Satya's Mommy. आशा करते की सगळे छान मस्त मजेत असाल. आज लवकर उठून सकाळी सकाळीच सगळा स्वयंपाक आवरून घेतला, कारण कालच रात्री ठरवलं होतं की फ्रीज खूपच खराब झालेला आहे आणि तो उद्याच्या दिवशी सगळा क्लीनच करून घ्यायचा आहे. त्यामुळे सकाळी लवकर उठूनच सगळं आवरून घेतलं म्हणजे एक्स्ट्राचा वेळ मिळतो आणि नंतर बाकीची कामं देखील छान होतात. काय माहिती का, पण स्वयंपाक झाल्यानंतर जे डाग उडतात ना, ते बघितलं ना मला दुसऱ्यांदा स्वयंपाकच करू वाटत नाही. म्हणून हे असं छानपैकी क्लीन करून घेतलं आणि शेवट म्हणजे अगोदर सगळं कोरड्या फडक्याने पुसून घेतलं, म्हणजे ओलावा कुठे राहायला नको आणि नंतर त्याने झुरळ देखील व्हायला नको. आज सकाळच्या स्वयंपाकाचे खूप सारे भांडे होते, ते अगोदर घासून घ्यावं म्हटलं, म्हणजे पूर्ण किचन मोकळं होईल आणि मला फ्रीज आवरायला देखील सोपं जाईल. इथे थोडंसं डिशवॉशर घेते, म्हणजे फ्रीजचं फायबर जे असतं ते याने छान क्लीन होईल आणि तेलकटपणा राहणार नाही. फ्रीजच्या वरतीसुद्धा खूप धूळ झालेली, ती पुसून घेते. मी ना शक्यतो फ्रीजमध्ये जेव्हा जास्त सामान नसेल, म्हणजे भाज्या वगैरे सगळ्या संपत आलेल्या असतील, तेव्हाच फ्रीज साफ करायला घेते. म्हणजे जास्त वेळ फ्रीज बंद जरी राहिला तरी काही प्रॉब्लेम. अगोदर पूर्ण फ्रीज रिकामा करून घेते, म्हणजे एक एक फायबर बाहेर काढायला सोपं जाईल. पटापट सगळा फ्रीज रिकामा करून घेतला आणि हे फायबर कसं काढायचं हे मी तुम्हाला आता सांगते. हे बघा, इथे जे हे फायबर आहे हे थोडंसं एका साईडने आतमध्ये प्रेस करायचं, म्हणजे ते इझिली निघून येतं आणि असं आपण त्याला पाण्याखाली छान धुवू पण शकतो. जर तिथल्या तिथंच धुवायचं म्हटलं किंवा पुसायचं म्हटलं तर त्याची घाण त्या खाचेमध्ये तशीच गुंतून राहते, त्याच्यामुळे सगळं स्वच्छ होत नाही. अशा प्रकारे एक एक मी सगळे फायबर काढून घेतले. मध्येच अचानक पाऊस आला, त्याच्यामुळे बाहेरचे सुकलेले कपडे अगोदर काढून घ्यावं म्हटलं, ते अगोदर काढून घेते आणि मग बाकीचं काम आवरते. आता पाऊस जात नाही तोपर्यंत थोडा वेळ फॅनखालीच हे कपडे सगळे पसरून ठेवते. तुम्हाला माहीत असेल, जशी तारेची घासणी असते तसाच एक ग्रीन कलरचा स्क्रबर मिळतो, तोच मी आणला होता या फायबरसाठी. म्हणजे याच्यावर घासणीचे डाग जसे उमटतात तसे त्याचे व्रण राहणार नाहीत.
हे सगळं छान धुवून झालं आणि आता त्याच्यानंतर थोड्या वेळ हवेला गॅलरीमध्ये हे सगळे फायबर ठेवून देते, म्हणजे हे आपोआप सुकतील. फ्रीजमध्ये ना सगळ्यात जास्त खराब म्हणजे हा ट्रे होत असेल, कारण वरचं पाणी सगळं झिरपतं. लाईट गेली तरी पाणी जरी वितळलं तरी ते त्या ट्रेमध्ये पडतं आणि ते जास्त खराब होतं. त्याच्यामुळे ते आज छान क्लीन करून घेते.
आम्ही
जेव्हा फ्रीज घेत होतो ना तेव्हा मला हे शेल्फ काचेचेच पाहिजे होते, कारण बऱ्याच फ्रीजला प्लास्टिकच्या देखील शेल्फ येतात, पण मला काचेच्या आवडतात. आहे थोडंसं रिस्की, पण ते दिसायला देखील छान दिसतं. हा जो ट्रे आहे ना तो सारखं पाणी पडून पडून सारखं चिकट होतो, त्याच्यामुळे डिशवॉशर वापरलं की त्याचा तेलकटपणा देखील राहणार नाही आणि स्वच्छ देखील होईल. प्रकारे फ्रीजमधलं जेवढं फायबर होतं तेवढं छान असं क्लीन करून घेतलेलं आहे आणि आता काचा क्लीन करायच्या आहेत. नेहमी मी काचा क्लीन एखादं कापड त्या काचेच्या खाली ठेवते, म्हणजे ती सरकणार नाही किंवा फुटणार नाही.
करताना
आता सगळं काचेचं शेल्फ आणि फायबर सगळं छान धुवून झालेलं आहे. आता फ्रीज पुसते, म्हणजे ते झालं की लगेच मांडून घेता येईल सर्व. कधी कधी काय होतं, खूप वर्षाचा फ्रीज असेल तर त्यातून एक वेगळा स्मेल यायला चालू होतं. त्याच्यामुळे तो जर घालवायचा असेल तर लिंबाचा रस किंवा बेकिंग सोडा त्या जागी खूप छान काम करतो. फ्रीजची वरची बाजू जास्त काही घाण नव्हती, कारण रोजच्या रोज मी थोडासा हात मारून घेते, त्याच्यामुळे जास्त धूळ होत नाही. आपण फ्रीज उघडताना लावताना ज्या ठिकाणी जास्त वेळा हात लावतो ती जागा खूपच चिकट झालेली असते, त्याच्यामुळे तिथे लिंबाचा रस किंवा बेकिंग सोडा जरी लावला तरी ते इझिली निघून जातं. पाऊस पण कमी झालेला होता आणि मी जेवढं फायबर बाहेर ठेवलं होतं ते सगळं छान कोरडं झालेलं होतं. वरचा जो फ्रीजचा फायबरचा ट्रे असतो ना तो अगोदर लावून घेते, म्हणजे ते पाणी परत पडणार नाही खाली. या फ्रीजच्या ज्या काचा आहेत ना त्या ॲडजस्टेबल असतात, त्याच्यामुळे छोटे मोठे कप्पे देखील तयार करता येतात. हे छान काचा कोरड्या केल्या आणि सगळ्या लावून घेतल्या. आता हे फ्रीजचं सगळं फायबरचे ट्रे लावून घेते, म्हणजे जसं आपण तो काढला आहे तशाच प्रकारे थोडंसं आतमध्ये प्रेस करून ते इझिली लागून जातं. आता आईस ट्रेची तर काही एवढी गरज नाही आहे, त्याच्यामुळे तो खालच्या ड्रॉवरमध्ये ठेवून दिलेला आहे. आणि आता फ्रीज लावायला घेते. सगळा फ्रीज छान ऑर्गनाईज झाला की तुम्हाला शेवटचा लुक मी दाखवेलच.
अशा प्रकारे सगळा फ्रीज ऑर्गनाईज झालेला आहे. आणि तेवढ्यातच सत्याच्या पप्पांचा कॉल आला की बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळे पटकन आवरून घ्यावं लागेल. तर हे फ्रीज मी क्लिनिंग केलेलं तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग मी तयारी करते आता. सत्याला छानपैकी अशी फ्रॉक घालून घेतली आणि सत्याच्या पाठीमागे तुम्हाला हा जो आर्टिफिशियल प्लांट दिसत आहे ना, हा मी ऑफलाईनच खरेदी केला, त्याच्यामुळे तुम्हाला लिंक नाही देऊ शकत.
सत्याचं बर्थडे गिफ्ट अशी एक पर्स आलेली होती, तेव्हा तर तिला काही एवढं कळत नव्हतं, पण ती आता घेऊन छान फिरते सगळीकडे. सत्या छान खेळतीये तोपर्यंत म्हटलं माझं आवरून घ्यावं. त्याच्यामुळे आज जरा ट्रॅडिशनल घालावा असा विचार होता, त्याच्यामुळे दोन ड्रेस काढले, पण याच्यामध्ये पण कन्फ्युजन झालं की कोणता ड्रेस घालावा. पण शेवटी सिलेक्ट केला की रेड कलरचा छान दिसतोय तोच घालावा. हा ड्रेस मी दिवाळीमध्ये ऑफलाईनच खरेदी केला होता. त्याची एम्ब्रॉयडरी ओढणीची मला खूप आवडते, त्याच्यामुळे मी पूर्ण हा ड्रेस खरेदी केलेला होता. त्याच्यानंतर मी माझा आवरायला सुरुवात केली आणि अशा प्रकारे मी छान अशी रेडी झालेले आहे. माझ्या हातामध्ये ज्या रेड कलरच्या बांगड्या दिसतात ना, हे सरप्राईज गिफ्ट होतं, सत्याच्या पप्पांनी मला आणलेलं होतं. चला तर मग आम्ही निघालेलो आहोत, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. व्लॉग आवडत असतील तर नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या आणि बाय.